नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत गजानन झाडे, कान नाक घसा तज्ज्ञ. तर आज आपण कानाच्या दुसऱ्या समस्येबद्दल जाणून घेऊया, ज्याला आपण कान फुटणे असे म्हणतो. कान फुटण्याचे मुख्य कारण असते की कानाच्या पडद्याला छिद्र असणे. ठीक आहे. तर कान फुटणे याची दुसरे लक्षणे काय असतात, म्हणजेच कानाच्या पडद्याला छिद्र असणे दुसरे लक्षणे काय असतात की कानामधून पू येणे, पाणी येणे किंवा रक्त येणे, तसेच ऐकायला कमी येणे किंवा कान गच्च वाटणे, तसेच कानाला खाज येणे किंवा चक्कर येणे ही त्याची दुसरे लक्षणं असू शकतात. तर अशा वेळी आपण आपल्या न जवळील कान नाक घसा डॉक्टरांना दाखवून कान स्वच्छ करून घ्यावा व कानाच्या पडद्याची दुर्बीणद्वारे तपासणी करून घ्यावी. कारण हा आजार सामान्य जरी असला तरी या कानातून येणाऱ्या पुवाचे गंभीर स्वरूपाच्या आजारामध्ये रूपांतर होऊ शकते की हा कानामधील पू वर मेंदूमध्ये जाऊन पेशंटला चक्कर येणे किंवा फिट्स येणे अशा गंभीर आजारामध्ये याचे रूपांतर होऊ शकते. त्यामुळे अशा कानातून येणाऱ्या पूकडे दुर्लक्ष न करता आपल्या जवळील कान घसा डॉक्टरांना दाखवून त्यावर योग्य तो उपचार करून घ्यावे. धन्यवाद.